काय देतो? आई बापाच्या डोळ्यामध्ये धूळ फेकतेस, तोंडाला बांधतेस फडक, कॉलेजला शाळेला जातो म्हणून कोणाच्या तर गाडीवर बसतेस, फिरतेस काय पोरे, ए पोरे ए. आणि त्या पोरासाठी बापाच्या तोंडावर थुंकून निघून जाताना तुम्हाला लाज वाटत नाही का? प्रेमाला विरोध नाही बघ, ए प्रेमाला विरोध नाही, पण जे प्रेम तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावतं ते प्रेम नाही पोरी.
पिंपळगाव बसवंत शहरात दिनांक सहा जून रोजी विद्यार्थी, तरुण तरुणी व ज्येष्ठांकरिता ज्वलंत विषयावर व्याख्यान. व्याख्यानाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन. प्रसिद्ध व्याख्याते तथा समाज प्रबोधनकार प्राध्यापक वसंत हंकारे यांचे व्याख्यान दिनांक सहा जून रोजी पिंपळगाव बसवंत शहराच्या चिंचखेड रोड परिसरात असलेल्या ग्रीन जिम गार्डनमध्ये एबी फाउंडेशनच्या वतीने आयोजित केले असून परिसरातील पालकांनी आपापल्या किशोरवयीन मुलं मुली यांना घेऊन अवश्य उपस्थित राहावे असे आवाहन एबी फाउंडेशनचे बापूसाहेब पाटील व अल्पेश पारख यांनी केले आहे. सध्याचे युग हे सोशल मीडिया, मोबाईल, टेलिव्हिजनचे आहे. यामुळे आपल्या किशोरवयीन मुलांच्या मनावर विचित्र परिणाम होत आहेत. चौका चौकांनी शाळा, कोचिंग क्लासेस, कॉलेजेस समोर टवाळखोर रोड रोमिओ मुलींचा पाठलाग करत असतात आणि त्या मुली त्या टवाळखोर आणि रोड रोमिओंच्या जाळ्यात अडकल्या जातात असे आपण नेहमी पाहत असतो. यावर उपाय म्हणजे आपल्या मुलींचे प्रबोधन होणे गरजेचे आहे. जेव्हा किशोरवयीन मुली मनोमन विचार आत्मसात करतील तेव्हा समाजातील चित्र बदलेल आणि निश्चितच आई वडिलांना मनस्ताप होणार नाही, तसेच अनुचित प्रकारालाही आळा घालता येईल. या हेतूने सुप्रसिद्ध व्याख्याते तथा समूह समूह समाज प्रबोधनकार प्राध्यापक वसंत हंकारे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. तरी परिसरातील माता पालकांनी आपापल्या शालेय किशोरवयीन मुला मुलींना घेऊन या व्याख्यानाला आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन एबी फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार. ए बी फाउंडेशनच्या वतीने येत्या सहा जूनला शिवराज्याभिषेक दिनविशेष म्हणून ए बी फाउंडेशनच्या माध्यमातून प्राध्यापक वसंतजी हंकारे यांचे न समजलेले आईबाप या विषयावर प्रबोधनपर व्याख्यान असं ठेवण्यात आलेलं आहे. खरं तर आपण बघत असाल, आजच्या या सोशल मीडियाच्या दुनियेत, या मोबाईल कॉम्प्युटरच्या दुनियामध्ये आपण आईवडिलांना आपल्यावर जे काही संस्कार दिलेले आहेत किंवा जे आईवडील आपल्याला काबाड कष्ट करून शिकवतायत, मोठं करतायत, आपलं करिअर घडवतायत, परंतु या काळाच्या ओघात असं तर होत नाही ना का आपण आपल्या आईवडिलांना विसरतोय म्हणून. तर असं काहीसं जाणवतंय म्हणून प्राध्यापक वसंत हंकारे यांच्या माध्यमातून आपले आई वडील आपल्याला त्या कार्यक्रमामधून समजून घ्यायचे, त्यांचे संस्कार, त्यांचे कष्ट हे आपल्याला सगळं जाणून घ्यायचे. याकरिता पिंपळगाव परिसरातील युवती असतील, युवक असतील, त्यांचे आई वडील असतील, असं सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार येत्या सहा तारखेला साडेपाच वाजता ग्रीन जिम गार्डन या ठिकाणी हे नियोजन केलेलं आहे. त्यामुळे सर्वांनी त्या कार्यक्रमात यावं. एबी फाउंडेशन म्हणजे अल्पेश पारख आणि बापूसाहेब पाटील अशा दोघांच्या नावातनं हे एबी फाउंडेशन या ठिकाणी सोशल वर्कचं काम करतंय. तर मी सर्वांना त्या ठिकाणी आव्हान करणार आहे की आपण मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आणि आपलं स्वतःचंही प्रबोधन या कार्यक्रमातून करून घ्यावं. धन्यवाद.
नमस्कार, मी अल्पेश पारख. पिंपळगाव बसवंतमध्ये प्रथमच प्राध्यापक वसंत हंकारे सर यांचे व्याख्यान प्रबोधन आपण सहा जून दोन हजार पंचवीस रोजी पिंपळगाव येथे green gym garden Chinchkhed road येथे आयोजित केलेले आहे. तर छत्रपती शिवराज्याभिषेक दिन सोहळा या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ह्याचा विषय न समजलेले आईबाप या विषयावर व्याख्यान व प्रबोधन असणार आहे. तर माझी सर्व पिंपळगावातल्या वा नगरवासियांना विनंती आहे की आपण सहपरिवार सहकुटुंब या व्याख्यानाला यावे, ही नम्र विनंती.